महाविकास आघाडी सरकारने तुम्हाला सांगितलेलं आहे, महाविकास आघाडीने अजेंड्यात तुमच्या वचननाम्यात एकटा मुद्दा शिक्षका शिक्षणामधला एकटा मुद्दा जुनी पेन्शन घेतली. वाचलाय का तुम्ही? जुनी पेन्शन योजना लागू करणारच असा मुद्दा घेतलेला आहे. म्हणून जुनी पेन्शन हवी असेल आणि ते केंद्र सरकारकडे नाही तर ते महाराष्ट्र शासनाच्या हातात आहे. शासकीय पत्र माझ्याकडे आहे, म्हणून तुम्ही यूट्यूबला किंवा फेसबुकला बघितलं तरी तुम्हाला ते पत्र अवेलेबल होईल. म्हणून खोटं बोलणार नाही, मी नेहमी खरं बोलत असते. जीव गेला जीव घेतला तरी मी खरं शिवाय कधीच काही बोलत नाही. जरी गरिबाची मुलगी असली, सामान्याची असली, आमचा जन्म जरी सामान्य घरात झालेला असला तरी संघर्ष हा माझा तुमच्यामुळे मला मिळालेला रक्तात आहे, म्हणून मी कोणाला घाबरत नाही. म्हणून पेन्शन हवी असेल, अशैक्षणिक कामांमधून मुक्तता हवी असेल, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, इतर डिपार्टमेंटला दहा वीस तीस अशी वरिष्ठ वेतन श्रेणी, इतर डिपार्टमेंटला दहा वीस तीस वरिष्ठ वेतन श्रेणी, आपल्या डिपार्टमेंटला किती आहे माहिती आहे का? बारा चोवीस छत्तीस आहे. छत्तीस वर्ष सर्व्हिस कोणाची होते? कोणाची होते? छत्तीस वर्ष सर्व्हिस होत नाही, पस्तीस वर्ष किंवा छत्तीसला दोन तीन महिने कमी असतात, छत्तीस वर्ष सर्व्हिस होत नाही आणि तिसरी वरिष्ठ वेतन श्रेणी मिळत नाही. मग ती तिसरी वरिष्ठ वेतन श्रेणी न मिळाल्यामुळे येणारी पेन्शन सुद्धा आपल्याला कमी बसते. म्हणून तिसरी व वरिष्ठ वेतन श्रेणी पाहिजे असेल तर दहा वीस तीस असं सूत्र लागू होईल तरच होईल. इतर चतुर्श्रेणी चारच्या वर्ग कर्मचाऱ्याला सुद्धा दहा वीस तीस आहे ना, आपल्याला मात्र बारा चोवीस छत्तीस आहे. मग मग मी शब्द देऊन जाते, उन्मेष दादांना निवडून आणा, तुमची दहा वीस तीस अशी वरिष्ठ वेतन श्रेणी लागू होईल म्हणजे होईल. मी तुम्हाला शब्द देते, उद्धव साहेबांकडून लागू करून आणेल. जुनी पेन्शन योजना विना आठ कोणती शर्त नाही, विना आठ एकोणावीसशे ब्याऐंशी आणि चौऱ्याऐंशीची पेन्शन योजना लागू होईल म्हणजे होईल. कोविड कोविडमध्ये उद्धव साहेबांनी जगावर एवढं संकट असताना प्रत्येक महिन्याचा पगार दिला की नाही? दिलाय ना, मी वेगळं सांगत नाही, दर महिन्याला क्लिअर पगार दिलेला आहे. मग असं संकट आपल्यावर आता येणार नाही, कारण की आता महाविकास आघाडीचं सरकार येईल. तो वा वाईट काळ आपला चालला गेला, वाईट काळानंतर गद्दार बी पळून गेले, पण आता चांगला सुवर्ण काळ येणार आहे. म्हणून एक पाच तारखेच्या आत म्हणजे एक तारखेला तुमचा पगार होईल हाही शब्द देते. अशैक्षणिक कामांमधून आपली किमान म्हणजे आपल्याला आत्ता माझ्या मताने तुम्हाला ड्युटी लागल्या, किती वेळा ट्रेनिंग झाल्या? दोन दोन तीन तीन दिवस झाल्या झाल्या ना? नवीन मुलं लागले त्यांच्या पण ट्रेनिंग झाल्या झाल्या ना? तुम्हाला त्याच्यामधून ऑनलाईन ट्रेनिंग दिलं जाईल आणि पण अशैक्षणिक कामं तुम्हाला लादले जाणार नाही, हा शब्द मी देऊन जाते. विना अनुदानितला शंभर टक्के अनुदान तर घेणारच. असं एक आंदोलन केलं, तीन वर्ष आंदोलन करायचे, चार वर्ष आंदोलन करायचं आणि एक टप्पा असं मिळणार नाही, तर शंभर टक्के अनुदान दिलं जाईल हा शब्द देते. पण त्याच्यासाठी तुम्हाला महाविकास आघाडीचं सरकार आणण्यासाठी उन्मेष दादांना निवडून आणावं लागेल. एक ऐकून घेणारा व्यक्ती आहे, सभ्यतेने वागणारा आहे, संस्कारक्षम आहे, कर्तृत्व आहे, दातृत्व आहे, म्हणून फक्त दिखावा म्हणून नाही, कुठेतरी व्हिडिओ करण्यासाठी नाही, तर प्रॅक्टिकल आहे. म्हणून दादांना आपल्याला निवडून आणायचं आहे. आणि दादांना निवडून आणल्यानंतर दादा आपल्याला सांगण्याची सुद्धा गरज येऊ देणार नाही, कारण की ह्या चार गोष्टी मी दादांना आधीच मेसेज करून सांगितलेला आहे. दादा बोलली राहिलो पण सोडणार नाही, कारण की मी सोडत नाही, नगरवाला ते सोड नाही, म्हणून सोडणार नाही. म्हणून दादाले माहीत छे, दादा पहिलाच वरिसले आपल्या सगळ्या मागण्या पूर्ण करतील हा शब्द देत. आणि घाबरू नका दादास्वर, घाबरणार तर सरणार, पुढला महिन्याना पगारना बी वांदा वैनात वैनात की नाही, मग वांदा वैनात, म्हणून मी बी काही करू शकणार नाही. म्हणून तुमले सगळ्यातले सांगत, कारण की मना बी पगार लागावशे, मी बी शिक्षिकाशी, तुमना मागे मना बी स्वार्थ असे, मला बी पगार पाहिजे आहे. म्हणून तुम्हाला सांगायला आलेली आहे की हे आपले शिक्षकांचे प्रश्न महाविकास आघाडी आली तर सुटतील, नाही तर पेन्शन विसरून जावी. मला वाटलं होतं शिर्डीचा मेळावा मोठा झाल्यानंतर एकनाथ शिंदे घाईत का असेना एकोणावीसशे ब्याऐंशी आणि चौऱ्याऐंशीची पेन्शन योजना लागू करेल, पण त्याला ते काही जमलं नाही, म्हणून साधा ब्र शब्द बी काढला नाही. केसरकर घाईत आले आणि केसरकर सावंतवाडीला घाईतच निघून गेले. केसरकरांना बी काही ते जमणार नाही, म्हणून सावंतवाडी पण त्यांना आता घरी पाठवेल. म्हणून तुम्हाला सांगते, महाविकास आघाडीचा शिक्षण मंत्री येईल आणि आपले प्रश्न सगळे सुटतील ही गवाही देते, एक बहिणीचा वचन देते आणि थांबते. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार न मानता ऋणात राहील. आणि समोरला उमेदवारांनी तर परम दिवसाबद्दल मी माफी मागावी आणि आजबद्दल मी माफी मागावी.
मी काही घाबरत नाही, म्हणून माफी काही मागाव नाही. आणि मी जे शे ते खरंच बोलत, म्हणून माफीना प्रश्नच नाही. फक्त तुमले भाऊसले एकच सांगत, आई सगळं जे सांगेल शे आई खरं शे. पुढला महिन्याना पगार पाहिजे अशी तर तेवीस नोव्हेंबरले आपलंच सरकार येवाले पाहिजे, नाही तर काहीच खरं नाही. मी काही तुमले म्हणजे दबाव यंत्र वापरी राहिलो नाही. मी स्वतः प्रत्येक महिन्याला पुणे मुंबई मंत्रालय असते, नाशिकला असते, कारण की मी रोज गणित फिरत असते शिक्षकांच्या प्रश्नासाठी. मला धुळे विधानसभा सांगितली, मी सांगितलं माझा शिक्षक माझ्यापासून काढून घेणं म्हणजे माझ्या शरीरातनं रक्त काढून घेणं आहे, म्हणून मी माझ्या शिक्षकाला सोडू शकत नाही साहेब आणि विधानसभेकडे वळू शकत नाही साहेब. मी शिक्षकांचेच प्रश्न दिवस रात्र सोडवणार आहे, म्हणून मी तुमची आहे, म्हणून मी खोटं सांगणार नाही, एवढंच म्हणते. आणि एकदा मशालीवर वीस तारखेला दादांचा नंबर आहे एक, आपण इकडे तिकडे बघायचं नाही. आणि शिक्षकांनी सांगितलं तर ते गावच्या गाव ऐकतं. जरी आपल्याला लोक आता वाटत असेल लोकांना की आपल्याला मानपान दिलं जात नाही, पण शिक्षकाने ठरवलं तर तो महाराष्ट्र काय भारताचं सुद्धा दिल्ली आणू शकतो, एवढी ताकद तुमच्यात आणि माझ्यात आहे भावांनो. म्हणून घाबरू नका, आपल्या शिक्षकांचं राज्य येणार आहे आणि आपल्याला पेन्शन मिळणार आहे. वीस तारखेला एक नंबर समोर मशाल मशाल याच्यावर तुम्ही बटन दाबणार आहात आणि सगळ्यांना सांगणार आहात, नातेवाईकांना सांगणार आहात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.